नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या आर्थिक घडामोडी भाग 2 घेऊन येत आहोत. यापूर्वीच आपण भाग 1 अपलोड केलेला आहे, ज्यांनी तो पाहिला नसेल तो एकदा पाहून घ्या. यामध्ये आपण इतर जे अर्थव्यवस्थेसंदर्भात गेल्या 1 ते 1.5 वर्षात जे चालू घडामोडीचे टॉपिक आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अटल सेतू न्हावा शेवा सी लिंकचे उद्घाटन, also called Mumbai Trans Harbour Link project. हा खूप महत्वाचा प्रोजेक्ट आहे. एकदा मी तुम्हाला समजून सांगतो का महत्वाचा प्रोजेक्ट आहे. बघा, हे मुंबईचा साऊथ मुंबईचा एरिया आहे आणि हा जो आहे हा नवी मुंबईचा एरिया आहे. इथे रायगड जिल्हा आणि हा नवी मुंबईचा एरिया. जर तुम्हाला इथून या साऊथ मुंबईवरनं नवी मुंबईला जायचं असेल तर तुम्हाला पूर्वी जो रस्ता होता तो इथून ठाण्यावरनं फिरून असं जावं लागायचं. म्हणजे किती मोठं अंतर ते होतं बघा. आणि आता हा जो प्रोजेक्ट बनवलाय तो इथून तो इथपर्यंत आहे. म्हणजे बघा, या नकाशात तुम्हाला अजून चांगलं कळेल. हा ट्रान्स हार्बर हा डायरेक्ट समुद्रातनं 21 किलोमीटरचं अंतर हे आहे आणि हे अंतर जे होतं ते खूप जास्त होतं आणि त्याला वेळ पण खूप लागायचा, ट्रॅफिक पण खूप असायची. त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट मुंबईच्या दळणवळणासाठी एक ऐतिहासिक प्रोजेक्ट म्हटलं तरी चालेल, म्हणून याचं एवढं न्यूज मध्ये आहे. मग याच्यावर थेट प्रश्न येऊ शकतात. तर बघूयात, 12 जानेवारी 2024 ला याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एकदम आता जानेवारी महिन्यातच. 21.8 किलोमीटर लांबीचा हा अटल सेतू भारतातला सर्वात लांब पूल झालेला आहे आणि सर्वात लांब सागरी पूल सुद्धा झालेला आहे. 21.8 किलोमीटर लक्षात ठेवा. हे 21.8 किलोमीटरचा फिगर पण लक्षात ठेवा, कारण की जेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटीवर MPSC ने प्रश्न विचारला होता तेव्हा त्यांची उंची मीटरमध्ये विचारली होती. मग असे हे किलोमीटरमध्ये हा विचारू शकतात, कारण की हे एकदम मोठी न्यूज आहे. पुढे अरबी समुद्रातील ठाणे खाडीवरील सुमारे 21.8 किलोमीटर लांबीचा 6 लेनचा हा पूल आहे. त्याची लांबी समुद्रावर 16.5 किलोमीटर आणि जमिनीवर 5.5 किलोमीटर. एवढं आज जाऊ नका, पण 21.8 लक्षात ठेवा. मुंबई बेट शहरातील शिवडीला मुख्य भूमीवरील रायगड जिल्ह्यातील चिर्लेशी याला ते जोडले जातात. हा प्रोजेक्ट बनवलाय कोणी? MMRDA ने. MMRDA म्हणजे काय? Mumbai Metropolitan Regional Development Authority. त्याला आपण मुंबई महाविकास प्रदेश प्राधिकरण वगैरे म्हणतो. या पुलाला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव दिलंय, म्हणून याला आपण अटल सेतू असं सुद्धा म्हणतो. एकूण खर्च आलाय 21,000 कोटी रुपयाच्या आसपास खर्च झालेला आहे. आणि याला खर्च या प्रकल्पाला जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सी, जिला जिका म्हणतो, त्याद्वारे वित्त पुरवठा केलेला आहे. जिका ही खूप फेमस आहे, भारतातल्या बरेच प्रोजेक्टसाठी ह्यांनी पैसे दिलेले आहेत. त्यातलं एक बुलेट ट्रेन प्रकल्प तुम्हाला माहिती असेल, त्याला पण जिकाने पैसे पुरवलेले आहेत. तर अटल न्हावा सेवा सेतू नीट लक्षात ठेवा. हे सगळे त्याचे फोटो वगैरे आहेत. पुढे फ्रान्स, श्रीलंका आणि मॉरिशस मध्ये UPI चे अनावरण. आता बघा, राज्यसेवेला किंवा कंबाईनला ज्या आर्थिक घडामोडी फिनटेक संदर्भात असतात, फिनटेक म्हणजे काय, फायनान्स प्लस टेक्नॉलॉजी, त्याच्यावर खूप जास्त प्रश्न येतात. जसं की एखादं पोर्टल आलं किंवा एखादी अशी घटना जी काहीतरी वेगळी आहे त्याच्यावर कन्फर्म प्रश्न येतो. आणि ही त्यातलीच घटना म्हणजे UPI चे अनावरण, कुठे, भारताच्या बाहेर, फ्रान्स, श्रीलंका आणि मॉरिशस मध्ये. फ्रान्स मधील भारतीय दूतावासाने 2 फेब्रुवारी 2024 ला पॅरिस मधील आयफेल टॉवर येथे युनिफाईड पेमेंट इंटरफेस UPI चे औपचारिकपणे अनावरण केले. याचा काय अर्थ होतो की आता भारतीय लोक UPI द्वारे आयफेल टॉवरचे तिकीट काढू शकतात. आणि फक्त भारतीय लोक नाही, जर फ्रान्सच्या लोकांना वाटलं तर ते UPI वापरून फ्रान्समध्ये आयफेल टॉवरचं तिकीट UPI मार्फत काढू शकतात. आता कोणी सुरू केलंय तर NPCI चे एक इंटरनॅशनल पेमेंट ब्रांच आहे, तिचं नाव आहे NPCI international payment limited, त्याला आपण म्हणतो NIPL. आणि फ्रान्सचे लायरा कलेक्ट यांनी फ्रान्स आणि युरोपमध्ये UPI लागू करण्यासाठी करार केला होता आणि यांच्या मार्फतच पॅरिस फ्रान्समध्ये UPI सुरू करण्यात आलेलं आहे. दुसरी बातमी अशी की श्रीलंका, मॉरिशस मध्ये सुद्धा UPI सेवेचं अनावरण केले, पण हे व्हर्च्युअल अनाऊन्स होतं, कोणी स्वतः गेलं नव्हतं तिकडे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ यांनी संयुक्तपणे श्रीलंका आणि मॉरिशस मध्ये UPI सेवेचं अनावरण केलेलं आहे. तसेच मॉरिशस मध्ये रुपे कार्ड सेवांचं सुद्धा अनावरण केलेलं आहे. ही बातमी पुढे येणारच आहे. मॉरिशस हा रुपे कार्ड सेवा जारी करणारा पहिला बिगर आशियाई देश ठरलेला आहे. मग सगळे लक्षात ठेवा, मॉरिशस कुठे आहे? आफ्रिका खंडातला हा देश आहे, मादागास्करच्या वर. तर मादागास्करच्या वर असलेला हा आफ्रिका खंडातला देश हा पहिला बिगर आशियाई देश ठरलाय ज्याने UPI plus RuPay card सेवा चालू केलेली आहे. आता बघा UPI काय? UPI basically UPI ही मोबाईल आधारित पेमेंट प्रणाली आहे, जिला कोणी बनवलंय? NPCI ने बनवलंय, National Payment Corporation of India यांनी बनवलंय. कधी बनवलंय? 2016ला UPI बनवलं. UPI म्हणजे बेसिकली काय करतं, एक व्हर्च्युअल ID असतो. समजा एखाद्याचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, जो काय असेल तर ABCD contact number, जसं की 1 2 3 4 5, पुढे लिहितात ABCD@YBL. जर हे आपलं SBI bank असेल तर YBL लिहितात, तो तुमचा व्हर्च्युअल UPI ID असतो. बघा, ग्राहकाने तयार केलेल्या व्हर्च्युअल पेमेंट पत्त्याद्वारे, व्हर्च्युअल पेमेंट ऍड्रेसद्वारे 24 तास पेमेंट करण्याची सुविधा ही प्रणाली लोकांना देते. 24 तास का? कारण की काही जे इतर आहेत, जसं नेफ्ट आहे, RTGS आहे, ते 24 तास आपल्याला काही सुविधा देत नाही. बँक बंद तर त्या काही सुविधा बंद होतात, परंतु UPI तुम्ही रात्री 12ला करा, सकाळी 6ला करा, काही अडचण नसते. बँक बंद असताना सुद्धा ही प्रणाली चालू राहते. 2021 मध्ये UPI स्वीकारणारा भूतान हा पहिला परकीय देश ठरला होता. आता बघा, हे ऑफिशियल मी NPCIच्या वेबसाईटवरून हा फोटो घेऊन आलोय. List of countries that accept UPI, म्हणजे आज 2 एप्रिल 2024 ला हा व्हिडिओ बनवत असताना किती देशांनी UPI चा स्वीकार केलेला आहे. तर सगळ्यात पहिला होता भूतान, नंतर फ्रान्स आपण पूर्वीच पाहिलं, नंतर मॉरिशस पहिला आफ्रिकन देश, त्याच्यानंतर सिंगापूर, त्याच्यानंतर श्रीलंका आणि UAE, अशा 6 देशांनी UPI चा स्वीकार केलेला आहे. पुढे अजून एक नवीन टर्म आणली मग NPCI ने, UPI light. UPI light काय भानगड आहे? तर पिन कोड, पिन कोड म्हणजे UPI pin असतो, UPI pin असतो, तो 4 किंवा 6 अंकी असतो आणि इंटरनेट याची आवश्यकता नाहीये जर तुम्ही UPI light वापरत असाल. भारतात असे बरेच दुर्गम भाग आहेत जिकडे इंटरनेटचा अभाव असतो, मग ह्याला दूर कसं करायचं? त्यांनी UPI light आणलं. UPI light मार्फत प्रति व्यवहार 500 रुपये आणि प्रतिदिन 4000 रुपयाची मर्यादा लावण्यात आलेली आहे. आणि या UPI light मार्फतच आपण विना इंटरनेट, बिना UPI pin द्वारे सुद्धा पेमेंट करू शकतो. पुढची बाब आहे रुपे. रुपेचं हे जे दिलंय रुपे, तर त्याचा फुल फॉर्म असा होतो रुपीज आणि पेमेंट, याचे एक कार्ड आहे. आता सांगतो बेसिकली काय. बघा, ATM card जे असतं ते 2-3 कंपनीचे असतं, जसं व्हिसा असतं, मास्टर कार्ड असतं. ते बेसिकली काय काम करतात, आपल्याला एक आपले जे बँकमधले पैसे आहेत ते आपण स्कॅन करून त्यातनं पैसे काढू शकतो किंवा ते ATM मधनं आतमध्ये टाकून पिन वगैरे टाकून काढू शकतो. तसंच व्हिसा आणि मास्टर कार्ड कंपनीने ATM card काढलंय, तसंच भारताचे रुपे कार्ड आहे. रुपे कार्ड मग कधी सुरू केलं, याचं उद्घाटन झालं 2012ला आणि ऑफिशियली 2014ला राष्ट्रपतीच्या हस्ते राष्ट्राला समर्पित करण्यात आलं. हे कोणाद्वारे केलंय? नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाद्वारे विकसित केलेलं पेमेंट सिस्टम आणि वित्तीय सेवाचं हे उत्पादन आहे. देशांतर्गत कार्ड पेमेंट नेटवर्क आहे जे ऑटोमेटेड टेलर मशीन म्हणजे ATM, पुढे point of sale machine POS उपकरणे आणि संपूर्ण भारतातील ई कॉमर्स वेबसाईट वापरले जाऊ शकतं. बेसिकली काय की जे ATM आपण पूर्वी व्हिसा आणि मास्टर कार्ड या अमेरिकन कंपनीचं वापरायचो, तेच आता भारतीय कंपनीद्वारे NPCI द्वारे तयार करण्यात आलेलं एक ATM card आहे असं लक्षात ठेवलं तरी चालतं. भूतान हा रुपे कार्ड जारी करणारा आणि स्वीकारणारा पहिला परकीय देश ठरला आहे. म्हणजे UPI स्वीकारणारा पण पहिला भूतानच आणि रुपे कार्ड स्वीकारणारा पण पहिला भूतानच. ही NPCI ची वेबसाईट आहे. पहिला कोण आहे? भूतान, दुसरा नेपाळ, मॉरिशस, सिंगापूर आणि UAE. आता बघा, हे सगळे देश UPI स्वीकारणारे सुद्धा आहेत, परंतु याच्यामध्ये फक्त एक फ्रान्स वेगळा आहे. फ्रान्सने काय केलंय, फक्त UPI स्वीकारलंय परंतु रुपे कार्ड स्वीकारलं नाहीये. त्यामुळे असं वेगळं काहीतरी लक्षात ठेवा.
पुढचा मुद्दा, देशातले पहिले UPI ATM. सगळ्या फिनटेक न्यूज येत आहे बघा, फायनान्स आणि टेक्नॉलॉजीच्या रिलेटेडल्या न्यूज आहेत बघा. पेमेंट अँड कॉर्पोरेशन सोल्युशन प्रदाता असलेली हिटाची पेमेंट सर्व्हिस कंपनी जी जापानची आहे, त्यांनी भारतातलं पहिलं UPI ATM चालू केलेलं आहे. आता बघा, तुम्हाला हे वेगळं वाटेल काहीतरी. UPI ATM, ATM ची व्याख्या काय? आपण ते कार्ड आतमध्ये टाकतो, पिन टाकतो आणि पैसे काढतो. UPI ATM मध्ये काय असणार, तुम्हाला फिजिकल कार्ड सोबत बाळगायची गरज नाहीये. तुमच्याकडे जे फोन पे, गुगल पे ऍप आहे, त्याच्या मार्फत ते UPI जे ATM जे मशीन आहे त्याच्यावर स्कॅनर येईल, त्या स्कॅनरला स्कॅन करायचं, आपलं ऑफिशियल UPI pin टाकतो तसं पिन टाकायचा आणि त्या मशीन मधून डायरेक्ट पैसे येतील. बघा, इथं कार्ड टाकायची कुठे काही सुविधा नाहीये. तर बघा, हिटाची पेमेंट सर्व्हिसचं हे ऑफिशियल ATM आहे. सगळ्यात महत्वाचा यातला प्रश्न काय की याची सुरुवात कुठे करण्यात आलेली आहे? कारण की पहिल्यांदा जेव्हा सोन्याचं ATM सुरू केलं तेव्हा ऑलरेडी कंबाईन पूर्वला प्रश्न विचारला होता की कुठल्या शहरामध्ये सोन्याचं ATM चालू करण्यात आलं. तसं हे तर खूप महत्वाचं आहे की पहिलं UPI ATM सुरू केलंय. NPCI च्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या या ATM ची सुरुवात मुंबई येथे करण्यात आलेली आहे. तीनच गोष्टी लक्षात ठेवायचा, NPCI चं सहकार्य घेतलंय, हिताची पेमेंट सर्व्हिस ते सुरू केले आणि मुंबई येथे सुरू करण्यात आलेलं आहे. पुढे आता इतर थोडा फिनटेक न्यूज बघून घेऊया आपण. बघा, National Payment Corporation of India NPCI द्वारे बॉलिवूड अभिनेता पंकज त्रिपाठी यांची डिजिटल प्लॅटफॉर्म सुरक्षा जागरूकता करण्यासाठी UPI सुरक्षा दूत म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. बघा, ब्रँड अँबॅसेडर विचारतात ते, जसं की रिसेंटली विचारलं होतं अरुणाचल प्रदेशचे कोण ब्रँड अँबॅसेडर होते, तर UPI सुरक्षा दूत म्हणून पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती केलेली आहे. पुढे मोबिक्विक, मोबिक्विक हे पण एक फोन पे, गुगल पे सारखं ऍप आहे पैशाचं ट्रान्सफर करण्यासाठी. हे UPI वर रुपे क्रेडिट कार्डांना सपोर्ट करणारे पहिले फिनटेक ऍप ठरलेलं आहे. रुपे क्रेडिट कार्डला सपोर्ट करणारे UPI वर. ठीक आहे. पुढचा मुद्दा, इबिक्स कॅश लिमिटेड या अमेरिकन कंपनीची उपकंपनी असलेली इबिक्स इंक, नीट नाव लक्षात ठेवा, यांनी भारताला भेट देणाऱ्या परदेशी नागरिकांसाठी, जे फॉरेनर भारतात येतात, भारतात पर्यटनासाठी येतात, त्यांच्यासाठी UPI व्यवहार सुरू करणारी भारतातली पहिली कंपनी बनलेली आहे. ठीक आहे. आणि लास्ट, परदेशात UPI पेमेंटला परवानगी देणारी फोनपे ही भारतातली पहिली फिनटेक कंपनी ठरलेली आहे. फोनपेने सुरू केलेल्या सेवेमध्ये परदेशात प्रवास करणारे वापरकर्ते UPI वापरून परदेशी व्यापाऱ्यांना पैसे देऊ शकतील. तर या बऱ्याच साऱ्या UPI च्या रिलेटेड न्यूज झाल्या. याच्या पलीकडे सध्या तरी UPI मध्ये काय नाहीये, जर असेल तर आपण त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवू, परंतु हे सगळे इम्पॉर्टंट न्यूज आहेत, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. सगळ्यात महत्वाची पुढची न्यूज, ऑइल इंडियाला महारत्नाचा दर्जा भेटलाय. आपल्याकडे महारत्न, नवरत्न आणि मिनीरत्न अशा तीन कॅटेगरी आहेत. या कॅटेगरी का बनवल्यात? कारण की आपल्याला त्याच्यावरनं आपले जे हे आहेत, मोठ्या कंपनी आहेत भारत सरकारच्या, त्याचा आपल्याला दर्जा कळावा. जर एखादी महारत्न कंपनी असेल, तिचा सर्वोच्च दर्जा आहे, मग तिला इन्व्हेस्टमेंट करताना भारत सरकारची परवानगी घ्यावी लागत नाही, ती 5,000 पर्यंत जे पैसे डायरेक्ट खर्च करू शकते वगैरे वगैरे. हा दर्जा ठरवण्यात आलाय, त्याच्यावरनं त्या कंपनीला स्वायत्तता किती भेटते हे ठरविले जाते. तर ऑगस्ट 2023 मध्ये सार्वजनिक उपक्रम विभागाने ऑइल इंडिया लिमिटेडला महारत्नाचा दर्जा दिला. यापूर्वी ऑइल इंडिया लिमिटेड नवरत्न दर्जा होता आणि महारत्न दर्जा प्राप्त करणारी 13वी कंपनी आहे. हा नंबर लक्षात ठेवा, डायरेक्ट प्रश्न विचारला जातो की आता सध्या भारतात किती महारत्न कंपन्या आहेत. पुढे महारत्नाचा दर्जा 2010 पासून दिला जातो आणि 13 CPC, CPC म्हणजे काय तर केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, सेंट्रल पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग किंवा एंटरप्राइजेस, यांना ज्यामध्ये भारत सरकारचा हिस्सा 51% पेक्षा जास्त असेल त्यांना आपण काय म्हणतो, सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस. तर सगळ्यात लक्षात ठेवा CPC 13. पुढे महारत्न दर्जासाठी काय काय निकष आहेत, काय काय पात्रता निकष आहेत. सगळ्यात पहिले त्याला नवरत्नाचा दर्जा भेटला पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला 10वी पास व्हायचं असेल तर त्याच्या आधी तुम्ही 9वी पास झालेले पाहिजे, तर त्याला नवरत्न दर्जा भेटला पाहिजे. पुढे स्टॉक एक्सचेंज मध्ये सूचीबद्ध लिस्टेड कंपनी असली पाहिजे भारतीय शेअर मार्केटमध्ये. पुढची बाब, 3 वर्षात वार्षिक उलाढाल 25,000 कोटी रुपयापेक्षा जास्त असली पाहिजे. पुढचा मुद्दा, 3 वर्षात वार्षिक निव्वळ मालमत्ता 15,000 कोटीपेक्षा जास्त असली पाहिजे आणि 3 वर्षात वार्षिक निव्वळ नफा हा 5,000 कोटी रुपयापेक्षा जास्त असला पाहिजे. म्हणजे 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, 25,000, 15,000 आणि 5,000. ही उलाढाल आहे, ही मालमत्ता असणार आहे आणि हा नफा असणार आहे. हे PIB चं कटआउट आहे, याच्यात सगळं ते इंग्लिश मध्ये दिलंय. नवरत्न स्टेटस पाहिजे, इंडियन स्टॉक एक्सचेंज मध्ये लिस्टेड पाहिजे, लिस्टेड, त्याच्यानंतर अॅन्युअल टर्नओव्हर 25,000 पाहिजे, त्याच्यानंतर नेटवर्थ 15,000 पाहिजे आणि प्रॉफिट 5,000 पाहिजे. या 5-6 अटी आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. पुढे ऑइल इंडिया लिमिटेड याची स्थापना कधी झाली? 1959 ला. कुठं झाली म्हणजे याचं मुख्यालय कुठे आहे? दुलियाजान, आसाम. दुलियाजान का? कारण की आसाममध्ये त्या काळात आपल्याला ऑइल भेटलं होतं, ते दिग्बोई वगैरे या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे मग तिकडे खुदाई वगैरे करण्यासाठी आणि तिकडचं ऑइल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी ऑइल इंडिया लिमिटेडची स्थापना करण्यात आली होती. पुढे भारतातली दुसरी सर्वात मोठी राष्ट्रीय तेल आणि वायू कंपनी आहे. पहिली कुठली आहे? ONGC आहे, Oil and Natural Gas Corporation of India. त्याच्यावर प्रशासकीय नियंत्रण कोणाचे? साहजिकच आहे, ऑइल रिलेटेड काहीतरी गोष्टी आहेत म्हणून पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे याच्यावर कंट्रोल असणार आहे.
भारताच्या ईशान्य भागात नाहरकटिया आणि मोरान या नव्याने शोधलेल्या तेल क्षेत्राचा विस्तार आणि विकास करण्यासाठी याची स्थापना केली होती आणि ऑइल इंडिया लिमिटेडला 2010 मध्ये नवरत्नाचा दर्जा भेटला होता. पुढे आपण 13 जे महारत्न आहेत त्यांची एकदा लिस्ट वाचून घ्या, तुम्हाला याच्यावर प्रश्न येऊ शकतो. सगळ्यात पहिले GAIL Bharat Heavy Electronic Limited, Bharat Petroleum Corporation Limited, Coal India Limited, GAIL, त्याच्यानंतर Hindustan Petrochemical, Indian Oil, NTPC, Oil and Natural Gas, Power Finance, Power Grid Corporation, Steel Authority of India, SAIL, Rural Electrification Corporation of India आणि शेवटचं आपलं ऑइल इंडिया लिमिटेड. असे 13 महारत्न सध्या आहेत. तो PIB चा फोटो आहे, जसाचा तसा तुमच्या समोर आहे. पुढचं, मागील वर्षात 5 कंपन्यांना नवरत्न दर्जा देण्यात आलेला आहे. सार्वजनिक उपक्रम विभागाने 2023 मध्ये, जेव्हा मी आतापर्यंत रेकॉर्ड करतोय तिथपर्यंत, म्हणजे जानेवारी 2023 पासून आजपर्यंत किती 5 कंपन्यांना नवरत्न दर्जा भेटला. यापूर्वी आपण पाहिलं महारत्न, आता पाहतोय नवरत्न. कुठल्या कुठल्या 5 आहेत? ONGC विदेश लिमिटेड. तुम्हाला बोललो ONGC ही सर्वात मोठी तेल कंपनी आहे भारतातली, त्याची एक विदेशी ब्रांच आहे. म्हणजे ते काय करते, भारत सरकारच्या बिहाफमध्ये जाऊन भारताच्या बाहेर तेलचं उत्खनन वगैरे करण्याचा प्रयत्न करते. तर त्याची ONGC विदेश लिमिटेड, राष्ट्रीय chemicals and fertilisers, railway Vikas Nigam limited, Ircon international limited आणि राईट्स लिमिटेड. तर आता टोटल नवरत्न किती झाले? 16 झाले. महारत्न किती आहेत? 13 आहे. इरकॉन ही 15वी तर राईट ही 16वी नवरत्न कंपनी आहे. तर नवरत्नाचे आपण थोडेसे ज्या कंपन्यांना नवरत्न भेटलाय त्यांची फक्त स्थापना आणि हेडक्वार्टर बघून घेऊ आणि त्यांचं काम बघून घेऊ. सगळ्यात पहिले OVL म्हणजे ONGC विदेश लिमिटेड, स्थापना 1989 ची, नवी दिल्लीला हेडक्वार्टर आणि तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळची आंतरराष्ट्रीय शाखा आहे. म्हणजे जर भारतात जर तेल सापडत असेल तर ONGC बघते आणि भारताच्या बाहेर जर सापडत असेल तर ONGC विदेश लिमिटेड बघते. पुढे RCF राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर लिमिटेड 1978 मध्ये स्थापना, मुंबई येथे हेडक्वार्टर आणि रसायने आणि खताच्या उत्पादनात गुंतलेली कंपनी आहे. भारत सरकारची मालकी, याच्यावर भारत सरकारची मालकी आहे आणि रसायने आणि खत मंत्रालयाच्या प्रशासकीय अंतर्मध्ये 1978 मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. पुढे रेल्वे विकास निगम लिमिटेड 2003 ला स्थापना, नवी दिल्ली येथे, नावातच आहे रेल्वेच्या पायाभूत सुविधांचा विकास करणे. आणि 2013 मध्ये या कंपनीला मिनी रत्न भेटला होता, आता ती नवरत्न झालेली आहे. पुढे RITS Rail India Technical and Economic Service. 1974 ला स्थापना, गुरुग्राम मध्ये हेडक्वार्टर. याला आता स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. भारतातील एक आघाडीची वाहतूक पायाभूत सुविधा आणि सल्लागार अभियांत्रिकी कंपनी. आणि शेवटची कंपनी आहे IRCON, Indian Railway Construction International Limited. सगळ्यात शेवटच्या तीन ज्या होत्या तर रेल्वेच्या रिलेटेड होत्या. 1976 ला स्थापना, नवी दिल्ली येथे हेडक्वार्टर आणि मुख्य क्षमता रेल्वे महामार्ग आणि एक्स्ट्रा हाय टेन्शन सबस्टेशन अभियांत्रिकी बांधकाम क्षेत्रात त्यांना काम करायचं हे करलेलं आहे. पुढे नवरत्न दर्जा 1997 पासून नवरत्न दर्जा दिला जातो. आता याच्यामध्ये काय मुद्दा आहे बघा, तुलनात्मक फायदे असलेल्या केंद्रीय सार्वजनिक उद्योगांना ओळखण्यासाठी आणि जागतिक दिग्गज बनवण्यासाठी त्यांच्या मोहिमेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी नवरत्न योजना आहे. मी तुम्हाला यापूर्वीच बोललो, हे नवरत्न महारत्न स्टेटस का देतात, कारण की जर तुम्ही एवढं एवढं टर्न ओव्हर, एवढे एवढी मालमत्ता आणि एवढं एवढं प्रॉफिट जर ब्रीच केलं तर त्याच्यानंतर सरकार तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही. सरकार सांगते की तुम्ही इथून पुढे तुम्ही ऑटोनॉमी घ्या आणि अजून तुम्ही जास्त कसं ग्रो होणार याच्यावर तुम्हीच लक्ष द्या. काय असतं, सरकारने जर जास्त लक्ष दिलं एखाद्या कंपनीत, त्या कंपनीला मग त्याला सरकारी बाबूंचं वचक येऊन जाते आणि त्याच्यामुळे त्या कंपनीला ऑटोनॉमी राहत नाही, स्वायत्तता राहत नाही आणि मग त्यांचे जे फंक्शन आहे त्याच्यावर कुठेतरी मर्यादा येऊन जातात. त्याच्यामुळे हे सिरीज चालू केली नवरत्न, महारत्न आणि मिनीरत्न, ज्याच्यामुळे सरकारचा हस्तक्षेप कमी करण्याचा आणि त्या कंपनींना ऑटोनॉमी देऊन त्यांना जागतिक लेवलवर स्पर्धा करण्यासाठी त्यांना तयार करायचा उद्देश होता. आता नवरत्न दर्जासाठी पात्रता निकष, कंपनीला मिनीरत्न श्रेणी 1 दर्जा असायला पाहिजे. पुढे गेल्या 5 वर्षांपैकी 3 वर्षामध्ये मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग सिस्टम अंतर्गत उत्कृष्ट किंवा अतिशय चांगले रेटिंग प्राप्त झालं पाहिजे. इथं बघा, इथं तुम्हाला पैसे किती कमवायचे हे महत्वाचं नाही, इथं तुमची रेटिंग किती चांगली आहे त्याच्यावरनं तुम्हाला नवरत्न दर्जा भेटतो. पुढे त्या कंपनीच्या संचालक मंडळावर 4 स्वतंत्र संचालक असावे, बाहेरचे, सरकारी बाबू नको. त्याच्यामुळे काय होणार, कुठेतरी मर्यादा येणार. मग बाहेरचे 4 भारीतले आणायचे, एक्सपर्ट आणायचे आणि त्यांना डिसिजन मेकिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह करायचा. पुढे 6 निवडलेल्या कामगिरी निकषांमध्ये 60 किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त होणं गरजेचं आहे. मग 6 निकष काय, निव्वळ मूल्याशी निव्वळ नफ्याचं प्रमाण. मग समजा 10,000 कोटीचं मूल्य आहे आणि नफा 100 रुपये आहे, मग ते काही जमत नाही, मग याचं प्रमाण चेक केलं जातं. पुढे प्रति शेअर प्राप्ती, समजा मी 10 रुपये इन्व्हेस्ट करतोय, मला किती त्या शेअर मधनं पैसे भेटणार आहे हे सुद्धा चेक केलं जातं. आंतरक्षेत्रीय प्रगती, प्रत्येक क्षेत्रात कशी प्रगती आहे. पुढे नफ्याचे उलाढालीचे प्रमाण, पुढे एकूण उत्पादन खर्चापैकी महसूल मनुष्यबळ खर्च आणि नफ्याचे वापरलेल्या भांडवलाची प्रमाण. हे झालं नवरत्नाचे पात्रता निकष. शेवटचा मुद्दा, जे टोटल नवरत्न आहेत, किती आहेत टोटल? 16 आहेत, त्यांची ही नावं दिलेली आहेत. Bharat Electronics Limited, Container Corporation of India, Engineer India Limited, Hindustan Aeronautics Limited, Mahanagar Telephone Nigam Limited, हे MTNL आहे. ते पूर्वी BSNL होतं, तसं MTNL. पुढे National Aluminium Company Limited, National Building Construction Corporation, Neyveli Lignite Corporation Limited, NMDC, Rashtriya Ispat Nigam Limited, Shipping Corporation of India, Rail Vikas Nigam Limited, ONGC Videsh Limited, Rashtriya Chemical and Fertiliser Limited, Ircon International Limited आणि रिट्स लिमिटेड. 15वी आणि 16वी तर प्रामुख्याने लक्षात ठेवायचे. तर हा आपला इकॉनॉमिक्सचा चालू घडामोडीचा दुसरा भाग. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. ही कंबाईन आणि राज्यसेवेच्या चालू घडामोडीच्या तुलनेत चालू घडामोडीच्या अभ्यासासाठी आम्ही सुरू केलेली सिरीज आहे. आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करतो. तुम्हाला जर याचा फायदा होत असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.